मला दुपारचं ना जास्त जेवणच जात नाहीये, त्याच्यामुळे आल्या आल्या पहिल्यांदा भात टाकलाय. थोडं भाजीला वगैरे घेऊन आलेले, मग त्यातली काकडीच काढली आणि कोथिंबीर नीट करून ठेवायची होती, पण खूप जास्त कंटाळा आलेला म्हणून तशीच फ्रीजमध्ये भरून ठेवलंय. मग भाजीची तयारी करायला घेतली. लसूण पण मी विकत आणलेला यावेळी, त्याच्यामुळे मोठा मोठा होता आणि तो पटकन सोलला गेला. पण यावेळी कांद्याने खूप जास्त रडवलंय, कारण की तो इतका तिखट होता ना, अक्षरशः डोळे जळजळ करत होते माझे. पटकन जेवण बनवायचं होतं, त्याच्यामुळे आज मी मसूरची डाळ करणार होते. तेलामध्ये कांदा, जिरं, मोहरी, चटणी, मीठ टाकून छान परतून घ्यायचं आणि ही डाळ टाकून घ्यायची. त्यात पाणी टाकायचं, थोडं शिजवून द्यायचं आणि झाली भाजी रेडी. परत दुसऱ्या दिवशी भाज्यांना काय करायचं हा प्रश्न असतोच, त्याच्यामुळे मी थोडीशी मटकी पण भिजत घातलेली. दुसऱ्या दिवशीपर्यंत तिला छान मोड येऊन जातात. नंतर मग भाकरी करायला घेतली आणि भाकरीचं पण माझं पीठ ताजं होतं, एकदम घरून आणलेलं, त्यामुळे इतकी छान भाकरी होत होती आणि फुगली पण होती पूर्ण. मी घरून आणलेलं पीठ मला खूप जास्त दिवस जातं, त्याच्यामुळे माझी भाकरी कधी कधी फुगत पण नाही. मस्तपैकी संध्याकाळी जेवण केलंय पोटभर. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.